नमस्कार, मी शुभांगी तुमचं सहर्ष स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीत असा हा आपण केक ब बनवणार आहोत. सॉफ्ट आणि अगदी मऊ लुसलुशीत असा हा आपला केक तयार होतो. हे पहा किती आपला छान असा मऊ लुसलुशीत असा केक झालेला आहे. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया आपण. तर मी ते बॉर्नविटाचे बिस्किट घेतलेले आहे. मी पाच बिस्किट घेतलेले आहे पन्नास ग्रॅमचे. आता आपण यांना मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची पावडर करून घ्यायची आहे. आता आपण बिस्किटांची पावडर तयार करून घेतलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये पिठी साखर टाकायची आहे. पिठी साखर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार टाकायची आहे. तुम्हाला कसं गोड आवडतं त्याच्यावरती तुम्ही कमी जास्त पिठी साखर घेऊ शकता. आता आपण सगळं हे मिश्रण मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये थोडं थोडं दूध टाकायचं आहे. दूध टाकून आपण परत मिक्स करून घ्यायचं आहे. दूध आपल्याला थोडं थोडं टाकायचं आहे, एकदम टाकायचं नाहीये. आपल्याला मिश्रण जास्त पातळ करायचं नाहीये. हे पहा, अशा प्रकारे करायचं आहे. आपण आता कुकरचा डबा घेणार आहोत. त्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण ENO घ्यायचा आहे, इनोचं पॅकेट, आणि ते टाकायचं आहे. त्याच्यावरती थोडंसं दूध ओतायचं आहे, एक चमचाभर, आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण कुकरच्या डब्याला तेल लावणार आहोत. आता हे मिश्रण आपण कुकरच्या डब्यामध्ये ओतणार आहोत.
आपला गॅसवरती आपण टोप गरम करत ठेवलेला आहे फ्री हीट करण्यासाठी. ENO टाकल्यानंतर आपल्याला प्रोसेस फास्ट करायची आहे. आपलं मिश्रण सगळा मिक्स त्याच्या कुकरच्या डब्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला टॅप करून घ्यायचा आहे. आणि टोप आपला गरम करत ठेवलेला होता अगोदर पंधरा वीस मिनटं. त्याच्यानंतर आपण कुकरचा डब्बा त्याच्यामध्ये ठेवणार आहोत. आता आपण याला झाकून पंधरा ते वीस मिनटं लागतात. पंधरा ते वीस मिनटं आपण झाकून ठेवूया. जेव्हा आपण कुकरचा डब्बा जेव्हा टोपामध्ये ठेवतो तेव्हा लगेचच उघडून पाहायचा नाही आहे. त्याच्यामध्ये बाहेरची हवा गेली तर केक आपला छान असा फुलणार नाही. त्याच्यामुळे पंधरा मिनिटांनी आपण चेक करू शकतो आपला केक तयार झाला आहे की नाही. मला केक बेक करण्यासाठी मला वीस मिनटं लागलेले आहेत. आता आपण चेक करून बघूया केक आपला तयार झाला आहे का. तर आपला केक तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून कुकरचा डबा बाहेर काढून थंड होण्यासाठी ठेवूया. त्याच्यानंतर डब्यातून केक बाहेर काढायचा आहे. गरम असताना केक काढायचा नाही, नाहीतर केक आपला तुटला जाईल. तर कशी वाटली माझी सोपी रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझी रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.